पहा, ह्या साहित्याची सगळ्यांना ओळख आहे, आहे की नाही? याच्यापासून आपण काय शिकलो होतो रे अगोदर? काय शिकलो होतो श्रवण?
हे झाड.
वाक्य वाचन शिकलो होतो, आहे की नाही? चित्र वापरून आपण वाक्य वाचन शिकलो होतो. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांना आमचे घर यामध्ये चित्राऐवजी शब्द वापरायचा होता, त्यासाठी आपण ह्या वाचन पाठीचा उपयोग केला होता, बरोबर आहे की नाही? आता आपण इयत्ता तिसरीच्या वर्गासाठी गणित विषयासाठी ही वाचन पाटी वापरणार आहोत. कोणत्या विषयासाठी?
गणित.
बघा, या वाचन पाटीचा वापर भाषा विषयासाठी, इंग्रजी विषयासाठी आणि गणित विषयातील संख्याज्ञानासाठी होतो. तर आज आपण संख्याज्ञानावर तुमचा घटक पूर्ण झालेला आहे, त्यावर आधारित हा एक प्रकारचा खेळच आहे. बघा, मी इथं अंकाचं कार्ड ठेवणार आहे आणि त्यापासून तयार होणारी संख्या तुम्ही वाचन करायची आहे. करणार वाचन सगळेजण?
500.
519. 682. 826.
छान. निरीक्षण करायचं आहे आणि पटकन संख्या वाचन करायचं आहे.
753.
छान, 753.
593.
छान.
700, 563, 763.
753.
53 नाही का बेटा, इथं 6 आहे. 763.
763. 920.
छान.
906.
छान.
200.
276.
200.
276.
छान. बघा, तुम्ही दोन अंकी संख्या वाचताना चुकताय, परंतु तीन अंकी संख्या वाचताना तुमच्याकडून चुका होत नाही. मग त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे बरं? दोन अंकी संख्येचा जास्तीत जास्त वाचन केलं पाहिजे.
259.
छान.
195.
छान. बघा बालमित्रांनो, तुम्हाला यामुळे छान संख्या वाचायला कळलं आहे की नाही? मग यासाठी आपण ह्या वाचनपाटीचा छान उपयोग केला आणि तुम्हाला छान संख्या सुद्धा वाचता आल्या.
हो.
बघूयात आणखीन आपले जे काही विद्यार्थी राहिले त्यांना संख्या वाचनाची संधी देऊयात.
207.
207. छान.
987.
छान. 987. पहा, इथले इथे सुद्धा आपण अंकाची अदलाबदल करून संख्या वाचन करू शकतो. इथल्या इथं सुद्धा आपण अंकाची अदलाबदल करून छान वाचन करू शकतो. बघा, वाचा पुढची संख्या.
897.
छान. बघा, आता मी यांचं स्थान बदलत आहे आणि परत दुसरी नवीन संख्या तयार होत आहे.
987.
छान. मी परत स्थान बदललंय, एककाचं दशक, दशकाचं एकक केलंय.
978.
798.
700. बघा, इथल्या इथं सुद्धा आपण संख्येची अंकाची अदलाबदल करून छान संख्या तयार केल्या. आवडले की नाही संख्यांचा खेळ?
हो.
मग या पद्धतीने जर आपण असं साहित्य वापरून जर आपण शिकलो तर आपल्याला छानपैकी लक्षात राहतं आणि आपलं तीन अंकी संख्या वाचन सुद्धा इथे छान पूर्ण झालं. आता सर्वांना तीन अंकी संख्या वाचायला अडचण येणार आहे का?
नाही.
कारण आपण साहित्याचा छानपैकी वापर केलेला आहे, त्यामुळं आपल्या हे छान लक्षात राहणार आहे तीन अंकी संख्या कशा वाचन करायच्या. सगळ्यांना समजल्या?
हो.
छान.